दहा हजार रुपयांचा पीक कर्जाचा जो जी आर आहे तो आज राज्यभरात ठिकठिकाणी जाळण्याची भूमिका शेतकरी संघटनांच्या काही प्रतिनिधींनी घेतली. आपल्यासोबत महसूल मंत्री chandrakantdada patil आहे. दादा, कालच्या बैठकीमध्ये समाधानकारक तोडगा निघाला नाही अशा पद्धतीची चर्चा फिसकटली आणि आज तर हा जी आर जाळण्याच्या पर्यंत सगळी भूमिका घेण्यात येते, काय नेमकं सांगा?
या आंदोलनामध्ये काही तथाकथित शेतकरी नेते घुसलेत आणि त्यांना काही केल्यास शेतकऱ्यांच्या हिताशी काही पडलेलं नाही. त्यांना काही करून हे आंदोलन चिघळत कसं राहील ह्या त्यांच्या लक्षात येत नाहीये की तीस जूनच्या आधी हा निर्णय करावा लागेल आणि सर्वसामान्य शेतकरी आस लावून बसलेला आहे, तुम्ही काय निर्णय करताय. आणि त्यामुळे ज्या निर्णयामध्ये ऐंशी टक्के शेतकरी कव्हर होतोय, जून दोन हजार सोळा पर्यंतचं थकीत आणि जून दोन हजार सोळाच्या थकीतमधलं एक लाखापर्यंतचं सगळं माफ, म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के शेतकरी, ही संख्या जवळजवळ चाळीस लाख होईल. हा त्याच्या सातबाऱ्यावरची कर्जाची एंट्री, पीक कर्ज आणि अन्य कर्ज दोन्ही मिळून, इथपर्यंतही आम्ही आलो की पीक कर्ज नाही तर त्याचं टोटल कर्ज जे आहे ते एक लाखापर्यंत आपण ऑफ करू. असं झाल्यानंतर सुद्धा आता काय करायचं, आता काहीतरी नवीन काढलं पाहिजे. मग जी आर, मग जी आर मध्ये सुद्धा काल एकेका कलमाला घेऊन चर्चा होऊन बदल ठरले. आता बदल जे आहेत, सरकार असं चालतं का, त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर चर्चा करून आज ते जे बदल जे आहेत त्याचं शुद्धीपत्र काढणार आहे. मग जी आर जाळण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे तो एका अर्थाने काही केलं आंदोलन संपवायचं नाही, सामान्य शेतकऱ्याचं नुकसान करायचं, त्याला कर्जापासून कर्जमाफीपासून वंचित ठेवायचं असा हा प्रयत्न आहे. आणि ह्या जे तथाकथित शेतकरी नेते घुसलेले आहेत की ज्यांची काही शेतकरी पार्श्वभूमी नाही, ज्यांना केवळ राजकारण करायचं आहे, अशांना जर खऱ्या शेतकरी नेत्यांनी, माननीय राजू शेट्टीजी असतील, माननीय रघुनाथ दादा असतील, माननीय जयंत पाटील असतील, माननीय बच्चू कडू असतील, यांनी यांना खड्यासारखं बाजूला काढलं नाही तर सरकारला एकतर्फी हा निर्णय घोषित करावा लागेल. आम्हाला सगळ्या शेतकरी नेत्यांना आणि सर्व विरोधी पक्षांना, आज उद्या सगळ्या विरोधी पक्षांना मी भेटणार आहे, अशांना बरोबर घेऊन सहमतीने हा निर्णय करायचा आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह मंगेश चिवटे, I B N Lokmat, Mumbai.